जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde ह्या युट्यूब चॅनलवर.
तर बघा मस्त अशी संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि संध्याकाळची म्हणजे आता चहा पाण्याची, तर आता चहा पाणी पण झालेला आहे आमचा.
तर मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलंच होतं की आपल्या म्हणजे ताई गेलेल्या होत्या त्यांच्या पप्पाची इथं आणि त्यांच्या आजोबाचं पण दुखत होतं. तर आत्ताच ताई आलेल्या आहे, म्हणजे भरपूर टाइम झाला तरी पण, आणि चहा पाणी पण घेतला आम्ही. तर चहा पण झाला होता आमचा आणि लागायचं होतं स्वयंपाकाला. तर म्हटलं ताई आलेले एक छोटासा ब्लॉग बनवू आपण. मग ताईला विचारणार होते मी का आजोबाचं बरं आहे का नाही, तेच विचारित होते. बरं आहे ते अण्णाचं?
हा बरं आहे ना. काल आहे ना अचानकच बीपी वाढला होता आणि मग त्यात म्हातारे माणसंच कसं राहतं ग, अचानकच झालं, त्यामुळं मग जावं लागलं.
हा का? हा
आणि शंभू पण इतका म्हणजे काल माझ्या पाठीमाग लागला होता ना, तर पण तो तर रात्री राहिला नसता, त्याच्यामुळे मग नेलं नाही.
हा लागला होता ना.
आणि आता बघा रुसून बसलेला, माझ्याकडे येत सुद्धा नव्हता. आणि शंभू बळबळ घेतलेला आहे, कारण रुसलेला होता त्याच्यामुळे माझ्याकडे आला नाही, म्हणून आता घेतलं त्याला उचलून.
तर म्हणजे आता ताई पण आल्या त्या आणि त्यांच्या बाबाचं बरं पण आहे आणि म्हणजे त्यांच्या मम्मीचं पण दुखत होतं, तर त्यांना जायचंच होतं भेटायला आणि काल गेल्या त्या. तर आज दुपारी आलेल्या आहे आणि आता तेच कामाची तयारी चालू होती आणि चहा आणि ते पण झालं. आता लागायचं होतं स्वयंपाकाला. तर मम्मी त्यांना पण जायचं होतं आमच्या मम्मी पप्पाला.
ते निघाले होते,
हा ते पण निघाले ते पण इधरचे कडू मामा आणि त्या मामी पण आलेल्या आहे आपल्या छोट्या बाळाला भेटायला.
छोट्या बाळाला. मग सगळी गडबड सोबतच झाली.
तर मग मम्मी त्यांना जायचं होतं, सगळी गडबड सोबतच झाली आज. मम्मी त्यांना जायचं, ते पण आले, आपल्याला पण स्वयंपाकाला लागायचं.
हा औ औ औ काय झालं?
काय झालं?
हा रुसला होता शंभू बरं का माझ्यावर लय.
चला आता त्यांना चहा ते करावं लागन.
हा चला ना मग आता आवरू.
हा स्वयंपाकाला पण लागावं लागन.
हा चहा प्यायचा ना तुला?
तर आज काय भाजी करायची डुगा?
हम्म.
हा काय भाजी करायची?
अगं आज कालपासून आहे ना आराचं लय चाललेलं आहे की सँडविच बनवा म्हणून.
हा का?
तर हा तिच्या मावशीने बनवलं होतं ना, तर मग तिचं चाललं की मम्मा आपल्याला बी म्हण की आपल्याला सँडविच बनवू.
हा हा तोंडात नाही घालू ते, तोंडात नाही घालू.
म्हणलं चला आहे की नाही बनवूया मग, आहे की नाही
हा मग काय करू, पप्पा शेव आणली ती ना, तर शेव भाजी मस्त भाकरी आणि हे बनवू.
सँडविच बनवू आहे की नाही. माझ्या शंभूला आवडन आहे की नाही.
हा चला मग काय, हा चला. तर मामींच्या पण घरात बसलेले आहे, आपलं चाललं व्हिडिओ बनायचं, तर त्यांना चहा ते करावं लागन.
चल चल चल. हा चला चला चला. माझ्या शंभू आता रुसला.
का आमचे मामा आणि ते आलेले आहे, म्हणजे मम्मीचे मावस भाऊ आणि भाऊजाई, तर इधरचेच आहे, आमच्या माळ्यापाशी राहते. आणि मम्मी त्या पण तिकडे चालल्या त्या ताईच्या पप्पा त्यांच्याकडं, तर त्या पण वापस आलेल्या आहे. आणि सगळे आज निवांतमध्ये बसले ते, कारण की यांचं औषध ते मारायचं झालं होतं भाऊचं त्यांचं. आणि सोनपापडी पहा कशी झोपलेली.
चला मी मामी त्या पण गेल्या आता.
हा ना,
पोरं पण शांत झाले.
घरात कोणी आलं सगळे शांत होऊन जाते.
हा, मी पण माझी मम्मी त्यांचीच होते ना, तर लक लगी एक दीड महिना असंच चालू होतं, कोणी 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 इतकं दिवसभर लगेच असं म्हणजे इतकं करमत होतं, कोणी कोणी चालूच राहतं.
कोणी कोणी मग आता लहान लेकरू असल्यावर येतच ना ग. मग आणि बाळ झोपला ना?
चला बाई, आता मम्मी ते पण गेल्या, पटकन आवरावं लागल.
झोपला पिल्लू?
झोपला ना,
अरे झोपे लावलं त्याला.
ते झोपलं.
झोपला ना.
बर बर, दरवाजा लोटून घ्या आणि इकडं वा.
वा बाई,
मसाला काढला का ग?
आज शेवभाजी टाकू राहिली ना, शेवभाजी टाकली, मग शेवभाजी झाली का मग हे करून घेते.
हा हा मग काय,
ते शंभू नाही, त्याला उठून घेतलं.
नको शंभू दादा इकडं होईल बाई. पिल्लू झोपू दे ना, स्वयंपाक बनवायचा ना आपल्याला पटकन.
नको दादा, बिस्किट घेऊन फिरतोय.
हम्म
किती राहिले भाकरी अजून?
अगं आता दोन तीन झाल्या.
बेबी.
हा, आता स्वयंपाक पण झालेला आहे. मस्त शेवभाजी बनवली आणि बाजरीच्या भाकरी. तर आता लगेच सँडविच बनवायची तयारी चालली होती माझी. आणि छोटं पिल्लू पण उठलं, त्यामुळं कविता पिल्लूला घ्यायला गेलेली तिकडं. आणि बघा मस्त असे बटाटे पण उकडून घेतलेले आणि एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे. आपल्याला सँडविचला चटणी बनवायची आहे. तर थोड्याशा हिरव्या मिरच्या, लसूण, थोडेसे जिरे आणि ते मी मिक्सरमध्ये आता काढून घेणार आहे म्हणजे आपल्या चटणीसाठी. तोपर्यंत लाल कांदा परतून घ्यायचा आहे चांगला. तर आपल्याला सुरुवात करायची होती सँडविचच्या चटणीपासून. तर मी मिक्सरचं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये थोड्याशा मिरच्या, लसूण आणि जिरे टाकून घेतलेले बघा. आणि इकडं कढईमध्ये कांदा परतायला टाकलेला आहे तोपर्यंत, कारण कांदा चांगला लाल होऊन द्यावा लागतो. तर एकदम गॅसची फ्लेम एकदम कमी केली आहे. मिक्सरमधून थोडंसं काढून घेतलं मिरची ते सगळं. आणि बटाटे चटणी पण आपण थंड म्हणजे करायला ठेवावं लागते नंतरून, त्यासाठी फास्ट आपल्याला अगोदर चटणी बनवून घ्यायची आहे. इकडं अगोदर थोडेसे बटाटे पण उकडून घेतलेले होते.
तर बटाटे एकदम उकडून घेतले आणि कांदा परतून घ्यायचा होता. तर बटाटे एकदम म्हणजे चमच्यानं बारीक करून घेतले आणि तेवढ्यातच आमची लाईट पण गेली आणि मग बॅटरी लावली ती आम्ही. तर बॅटरीच्याच यानं आम्ही आज सँडविच बनवलेले आहे.
आणि त्याच्यानंतर कांदा पण बघा मस्त परतला, लाल झालेला आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये फोडणी द्यायची होती बटाटे चटणीसाठी. तर कांदा एक साईडला काढून घेतलेला आहे बघा कढाईमधून. आणि त्याच कढईत आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर मी त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेणार आहे आणि त्याच्यानंतर जिरे मोहरीची फोडणी द्यायची आहे आपल्याला. आणि खरं तर म्हणजे दीदी, सोनपापडी आणि शंभूसाठी आपल्याला सँडविच बनवायचं आहे, त्यामुळे आम्ही म्हणजे लाल मसाला वगैरे काही टाकणार नाही आहे. एकदम साध्या पद्धतीनं बनवणार आहे. थोडीशी हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण आणि ते बघा.
तर म्हणजे आम्हाला म्हणजे लई तिखट पण नाही आणि लई फिकी पण नव्हती बनवायची. तर दीदीला त्यांना खायची होती, एकदम साधे सोपे पद्धतीचे आपलं सँडविच बनवायचे होते आणि तेच तयारी चालू होती. आणि ताईना म्हणजे बटाटे चटणी टाकलीच होती करायला. तर चटणी ते म्हणजे चांगलं परतून घेतलं आणि त्याच्यानंतर आपल्याला बटाटे टाकायचे होते. कांदा पण टाकला आता लगेच.
आणि कांदा एकदम व्यवस्थित मसाल्यामध्ये परतलेला आहे. त्याच्यानंतर मग बटाटे टाकायचे. थोडंसं आज कोथिंबीर नव्हती, नाही तर मग कोथिंबीर जर असली ना तर बटाटे चटणीला एकदम फ्लेवर मस्त येतो. आणि कवितानं त्यामध्ये थोडंसं मीठ पण टाकलेलं आहे. आणि मस्त अशी आपली चटणी दोनच मिनिटात तयार होणार आहे.
तर पहा बटाटे चटणी आपली तयार पण झाली आणि एका ताटामध्ये गार होण्यासाठी ठेवलेली आहे, कारण की गार झाल्याच्या नंतरच करावं लागते आपले सँड.
आणि सँडविचसाठी गार चटणी करायला ठेवली आणि लगेच ताबडतोब सँडविच करायला घेतले. बघा आरा पण आली होती, कारण त्यांना खूप भुका लागलेल्या होत्या आणि लाईट पण गेली होती, त्यामुळं सगळ्यांचा गोंधळ चालू होता. आणि बॅटरीच्या याच्यामध्येच आमचं चालू होतं. शंभू सोनपापडी सगळेच येत होते आतमध्ये मध्ये. तर तवा घेतला आणि एक मस्त लोखंडाचा तवा घेतलेला आहे बघा, त्याच्यावर आपल्याला मस्त असे क्रिस्पी सँडविच बनवून घ्यायचे. आणि खरं कोणी तर बटर लावतं, पण आम्ही म्हणजे आपलं साधं तूप आहे तेच तूप लावून घेणार याला बटरला.
आणि सँडविचसाठी म्हणजे आम्ही ब्रेड ब्रेडचा पुडा जो आणला होता का तो छोटा पाकिट आणला होता, कारण की छोटे हे होत राहत त्याच्यात.
आणि मग नंतरून दोघींचे चालू होतं आमचं. बटाटे चटणी आपली मस्त गार झालेली आहे. आणि टोमॅटो कवितानी मस्त असे बारीक काप करून घेतले. खरं तर हिरवी चटणी खूप म्हणजे छान लागते त्यासोबत, पण पोरांना बनवायचे होते त्यामुळं मग चटणीचा जास्त आपण वापर करणार नाही, कारण बटाटे चटणीमध्ये आपण थोडीशी मिरची ते वाढव घातलेली होती.
आणि तव्याला पण एकदम मस्त असं तूप लावून घेतलं आणि त्याच्यानंतर आपल्या सँडविच त्याच्यावर ठेवायचे होते आणि दोन्ही पण साईडनं तूप लावून घ्यायचं आणि तव्याला पण तूप लावायचं, म्हणजे आपले जे सँडविच राहते का ते म्हणजे असे लई जळत नाही काही नाही, एकदम मीडियममध्ये भाजते.
आणि कमी गॅसवर आपल्याला म्हणजे आपले सँडविच भाजायचे, कारण पाव आपले जे बटर आहे का ते एकदम क्रिस्पी राहते, एकदम बारीक म्हणजे नरम, तर त्यामुळं तव्यावर एकदम फास्ट भाजले जाते. त्यासाठी तुपाची वाटी पण एक साईडला गरम करायला ठेवलेली आहे. आणि मग त्याच्यानंतर बघा एक साईडला एकदम मस्त असा आपला सँडविच बघा किती छान भाजलेला आहे आणि त्याला एकदम असा मस्त वाण आलेला आहे. तर आराचं चाललेलं आहे की मम्मा पटकन आवर आम्हाला खायचे म्हणून. तर शंभू सोनपापडी सगळेच येत होते आतमध्ये. तर चला आपला मस्त पहिला सँडविच भाजून झालेला आहे आणि मी वरून खालून म्हणजे दोन्ही साईडनं मस्त तूप लावून घेतलं. आणि त्याच्यानंतर एकदम छान असा सँडविच मी काढून घेतलेला आहे बघा तव्यावरून खाली.
तर आपल्याला सगळे सँडविच असेच बनवायचे होते आणि बटाटे चटणी आणि सगळे ब्रेडला असे बटाटे चटणी ते लावायचं आणि तव्याच्या नंतर तव्यावर टाकायचं टायमाला तूप लावायचं आणि दोन्ही पण साईडनं तूप लावून चांगलं भाजून घ्यायचं, एकदम मस्त लागत खायला. तर गरम गरम खाल्ल्याच्या नंतर एकदम भारी. आणि सँडविच झाल्याच्या नंतर नंतर असं मधून कापून घ्यायचं. तर दीदी त्यांचं तेच चालू होतं, खायला द्या खायला द्या.
तर बघा आम्ही मस्त असे सँडविच बनवले आणि गरमागरम आता लगेच खायचे. तर सगळेजण बसलेले बघा आणि शंभू दीदी सोनपापडी सोनपापडीचे पप्पा, तर या सगळेजण मस्त सँडविच खायला गरमागरम. शंभू तुला देऊ दादा? देऊ?
त्यांना किती कवच खायचे होते पहा ना.
हा किती केव्हाच खायचे होते त्यांना. अरे धर सोनपापडी धर तुला, सोने धर.
कविता तुला घ्या ना गरम गरम.
हा.
घ्यावं तुम्हाला शिवला.
तर पहा आता शंभूचे पप्पा पण आलेले खायला. तर
अहो तुम्हाला घ्या ना, खाऊन बघा ना कसे झाले कसे नाही.
शंभू तुला नाही खायचं का? कमून भाऊ काय झाले मग? चांगलं झाले का?
गरमागरम बाहेर. अरे शंभू आज काय बसला इकडे तोंड करून बैस.
शंभू इकडे तोंड कर ना.
तो मोबाईलचा रिमोट टीव्हीचा रिमोट घेऊन बसलेला इकडे बस.
काय झालं दीदी? अय यारा काय झाले
काय झालं बाई? भारी झाले का?
दीदी? लई दिवसापासून खायचे ते बरं का.
हम्म तिचं सकाळी चालू होतं का मस्त असे गरमागरम आपल्याला सँडविच बनव म्हणून.
हा, तरी आपले मध्ये मम्मी आणि पप्पा नाही सँडविच खायला.
हा ते नाही ना, घ्या खाऊन आवरा.
मम्मी ते गेल्यात तिकडं.
कविता चाल ना, तू पण चाल ना.
हा येते ना. तर पहा आता सगळेजण मस्त गरमागरम हे खाऊ राहिले.
काय झालं तुला नाही खायचं नाही पाणी प्यायचं? बरोबर चला.
पाणी प्यायचंय ना? शंभू तू खाल्लं का?
तर चला या सगळेजण मस्त सँडविच खायला. आणि मस्त आता जेवणच करायचे आम्हाला. शेवभाजी आणि बाजरीच्या भाकरी बनवलेल्या आहे आणि मम्मी पप्पा ते पण येतीलच आता, त्यांच्यासाठी पण ठेवले सँडविच. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.